लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यांचे परिणाम व मतदारांचे मत कुणीकडे आहे, त्यांचा कल कुणीकडे आहे याकडे आता परिणाम समोर आलेले आहेत. याच माध्यमातून हे परिणाम बघता बऱ्याच शेतकऱ्यांचे मत असे आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना जेव्हापासून लागू करण्यात आलेली आहे यामध्ये काय नेमके बदल करण्यात आले येणार आहेत आणि त्याचबरोबर नीती आयोगाने जे या योजनेचे मूल्यांकन करण्यासाठी समोर घेतलेले आहे याचमध्ये नेमके काय बदल होणार आहेत, यासमोर ही प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना चालू राहणार आहे का, याच माध्यमातून शेतकऱ्यांचे विविध हित पाहता या सरकारने या शेतकऱ्याकडे विशेष लक्ष दिले नाही आणि यांच्या मागण्या परिपूर्ण केलेल्या नाहीत, यांचे परिणाम आता आपल्या समोर आहेत. याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना केंद्र सरकारने चालू केलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर नीती आयोगाने यांचे मूल्यांकन करण्यासाठी घेतलेले आहे. यामध्ये नेमके काय बदल होणार, यासमोर ही योजना चालू राहणार आहे का, याच पार्श्वभूमीवरती एकीकडे राज्यस्थान, मध्यप्रदेश, बिहार व इतर राज्यातील जवळपास एक लाख सोळा हजार शेतकरी या योजनेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी प्रयत्न झालेला आहे. याच माध्यमातून एकीकडे राज्यस्थान सरकारने यामध्ये विशेष बदल करण्यात आलेले आहेत. या योजनेमध्ये वाढीव रक्कम देण्यात आलेली आहे. याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेची सुरुवात होऊन जवळपास पाच वर्षांचा कालावधी उलटलेला आहे. याच माध्यमातून नीती आयोगाने या योजनेचे मूल्यांकन करण्यासाठी समोर घेतलेले आहे. यामध्ये विशेष प्रयत्न केले जाणार आहेत, विशेष बदल केले जाणार आहेत. यापूर्वीही बरेच सारे शेतकऱ्यांना बोगस पद्धती प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून बोगस पद्धतीचे जे काही शेतकरी यांच्यापासून लाभ घेत आहेत किंवा जे नोकर वर्ग आहे त्यांच्यापासून लाभ घेत आहेत यांना बाहेर काढण्यासाठी किंवा या योजनेपासून कमी करण्यासाठी या योजनेमध्ये बरेच सारे बदल करण्यात आलेले होते. त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो ॲप तयार करण्यात आलेला होता त्यांना नवीन शेतकरी व नवीन लाभार्थ्यांना अर्ज करण्याचे यामध्ये ऑप्शन दिले होते. त्याचनंतर स्वतःहून या जे काही प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे यामधून स्वतःहून या योजनेच्या बाहेर पडता येणार आहे असेही ऑप्शन देण्यात आलेले होते. याच माध्यमातून आता बिहार, उत्तरप्रदेश, राज्यस्थान, मध्य प्रदेश या राज्यातील बरेच सारे शेतकरी या योजनेतून बाहेर पडलेले आहेत आणि तो यशस्वी प्रयत्न झालेला आहे. यामध्ये जवळपास ज एक लाख सोळा हजार शेतकरी यामधून बाहेर पडण्यात आलेले आहेत. बिहार राज्यातील एकोणतीस हजार एकशे शहात्तर शेतकरी यामधून बाहेर पडलेले आहेत, तर उत्तरप्रदेश यामधील सव्वीस हजार पाचशे त्र्याण्णव शेतकरी बाहेर पडलेले आहेत. त्यानंतर राज्यस्थानमधील दहा हजार दोनशे त्रेचाळीस शेतकरी या योजनेतून बाहेर पडलेले आहेत. जवळपास या योजनेतून एक लाख सोळा हजार शेतकरी या योजनेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचा प्रयत्न हा यशस्वी झालेला आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशमधील काही शेतकरीही या असा प्रयत्न केलेला आहे, तोही यशस्वी झालेला आहे. राज्यस्थान सरकारमधील मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी जवळपास आता वार्षिक आठ हजार रुपयांची रक्कम देण्यात येण्याचे आश्वासन दिलेले आहे. यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि यामध्ये सतरावा हप्ता जो दिला जाणार आहे, वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी आता वार्षिक आठ हजार रुपयांची रक्कम दिली जाणार आहे. आणि या यापूर्वी जे काही दोन हजार रुपयांची रक्कम तीन टप्प्यामध्ये दिली जात होती, आता ही वार्षिक चार टप्प्यामध्ये दिली जाणार आहे. आणि राज्यस्थान सरकारने जे काही भजनलाल शर्मा आहेत यांच्या माध्यमातून ही वाढीव रक्कम देण्याचे आश्वासन व त्याचबरोबर नियोजन केलेले आहे. याच माध्यमातून महाराष्ट्र सरकार यामध्ये काय निर्णय घेतील आणि इतर सरकारही काय निर्णय घेईल याकडे बरेच शेतकऱ्यांचे लक्ष लागून गेलेले आहे. याच माध्यमातून सतरावा हप्ता कधी वितरित होणार याकडेही बऱ्याच शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल जे काही अपडेट येतील त्याबद्दल विशेष माहिती घेण्याचा आपण वेळोवेळी प्रयत्न करूयात. तत्पूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.